हे बघा मला हे जे पूर्वीचं खातं होतं तेच रिपीट करण्यात आलेलं आहे आणि मला त्या गोष्टीचा आनंद आहे की जवळपास काही काही ठिकाणी योजना माझ्या पूर्णत्वास आलेल्या आहे काही ठिकाणी योजना पन्नास टक्क्यावर आहे काही योजना सत्तर टक्क्यावर हो आहे योगायोगाने मला पाच वर्षाचा त्याचा अनुभव असल्यामुळे ज्या योजना आज स्लो आहे किंवा ज्या योजना एकदम संत गतीने सुरू आहे त्या लवकर करण्याकरता मला तरी असं मला वाटतं त्याचा फायदा महाराष्ट्र सरकारलाही मलाही होणार याच कारण असं आहे की ग्रामीण पाणीपुरवठा शेतकऱ्यांकरता आणि शेतमजुरांकरता सगळ्यात महत्वाचा विषय असतो त्यामुळे मला या गोष्टीचा आनंद आहे की मला पुन्हा विश्वास टाकून तेच खातं देण्यात आलेलं आहे बघा जवळपास सगळ्या योजना आम्ही मंजुरी दिलेल्या आहेत पण काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरांच्या आलगर्दीमुळे ज्यांनी वीस वीस पंचवीस पंचवीस कामं घेतलेली आहेत अशा लोकांमुळे काही योजना संतगतीने सुरू आहे काही ठिकाणी खिचात नाही नाना मी चा मला म्हणा नाना तर अशा पद्धतीने काही लोकांनी शुभेंनी काहीतरी कामं घेतलेली आहे त्याच्यामुळे काही कामं स्लो आहे तर ते कशी फास्ट करता येतील त्या काही कामं जर थांबलेलेच आहे तर त्यांना थ्री सी काढून त्यांना ब्लॅकलिस्ट कसं कर करावं लागेल त्याचबरोबर महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा जो प्रकल्प आहे तो आदरणीय एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजी अजितदादांच्या स्वप्नातला आहे तो म्हणजे मराठवाडा ग्रीड मराठवाडा ग्रीड हा जवळपास तीस हजार कोटीचा प्रकल्प आहे आणि तो आता केंद्राकडनं मंजुरीच्या आशेवर आम्ही डी पी आर त्याचा तयार केलेला आहे त्यामुळे मराठवाड्याचा जो आठ नऊ जिल्ह्यांचा पाण्याचा प्रश्न आहे तो त्याच्यामुळे सुटू शकतो आणि कदाचित ते जर माझ्या हाताने होऊ शकलं आदरणीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या हास्य आदरणीय मोदीजींचंही त्याच्यावर लक्ष आहे तर माझं आयुष्यभर माझंही नाव होणार आहे की यांच्या कारकिर्दीमध्ये हे काम झालं बरेच डिपार्टमेंट असतात पण ज्या ज्या गावामध्ये टंकी उभी आहे तर ही टंकी कोणी उभी केली तर मोदी सरकारने शिंदे सरकारने केली तेव्हा मंत्री कोण होता तर गुलाबराव पाटील होता म्हणजे आयुष्यभर या गोष्टीचं नाव राहणार आहे आणि मला तरी असं वाटतं की या या खात्यामध्ये पुण्याचं काम करण्याची संधी मला आहे चष्मावरती असो का खाली असो सरकार सरकार असतं डिपार्टमेंट डिपार्टमेंट असते कॅबिनेट कॅबिनेट असते कॅबिनेट मंत्री हा कुठल्याही डिपार्टमेंटचा असता तरी त्याला कॅबिनेटमध्ये प्रश्न मांडण्याचा अधिकार असतो जो राज्याच्या हिताचा आहे त्यामुळे कोणतेच खाते हलकालक नसते काम करणारा माणूस असं म्हणतात जुने लोकांची मन आहे लात मारेल तिथं पाणी काढेल तर काम करणाऱ्या माणसाला कोणत्याच गोष्टीची गरज नसते मला तरी असं वाटतं की जनतेची कामं करण्याकरता आपली मानसिकता असली पाहिजे आणि लोकांमध्ये आपण लोकांसारखं फिरलं पाहिजे आग्रह होता पण ते झालं नाही पण शेवटी सरकार स्थापन झालं लोकांच्या टीकेला आम्ही जागेवर उत्तर दिलंय की यांनी सांगितलं की सरकार स्थापन होणार नाही सरकार स्थापन झालं म्हणजे खाते वाटप होणार नाही आता खाते वाटप झालं आता म्हणतात गुलाबरावला हलकं भेटलं त्याला भारी भेटलं वजनावर असते की काय नाही आता ते भाजपकडे गेले भाजपमध्ये प्रयत्न सुरू आहे कालपासून ते कोणाला भेटले काय भेटले आता लोकांनीच ठरवावं आता काल गुलाबरावकच बोलले किंवा मतदानाची शाही पण उघडली नाही बंद झाली म्हणजे अजूनही शाही आहे माझ्या हाताला तोपर्यंत देवकरांनी प्रश्न पक्ष बदलावायचा विचार चालू केला खालचा जो कार्यकर्ता आहे जो रात्रंदिवस त्यांच्याकरता भानगडी करत होता जो मतदानाकरता मागणी करत होता त्यांना न विचारता लगेच पक्षांतर करताय कार्यकर्त्यांची केवढी गडचिपी झाली असेल मी पहिलेच सांगायचो हा नकली गुलाबराव आहे खरा असली गुलाबराव इकडे आहे <laughs> शंभर टक्के बघा त्यांनी बँकेमध्ये स्वतः चेअरमन असल्यानंतर त्यांनी पैसे काढलेले संस्थेच्या नावावर ती संस्था आज बंद आहे ते मजूर फेडरेशनचे चेअरमन आहे मजूर फेडरेशनचे पैसे वापरता येत नाही त्यांनी दहा कोटी रुपये सरळ मजूर फेडरेशनचे काढून घेतले हे त्यांना माहिती आहे आता गुलाबराव इतके पिछे लग्नवाला आहे फिर भागो ते अजित पवारला पळवतील कारण की सत्तापधारी आहे मग उला गुलाबरावने काढलं तर माझी दादा गुलाबरावला रा समजवतील जाऊ दे भाऊ आपलाच आहे जाऊ दे भाऊ आपलाच आहे आता तिथे नाही झालं तर आता भाजपकडे जात आहे मग गिरीश भाऊ आहे गुलाब बोल सांगायला ही अशी आयडिया आहे आमतो नि जोडणे वाले उसको मी तर त्या दिवशीच बोललो होतो की यांनीच ती माणसं पाठवले हा नकली म्हणजे गेला मांजराला कोण मारते हो संजय राऊत का मोठा डॉन वाया चालला काय काय त्याचा पाहिजे सकाळी दहा वाजता भोंगा वाजता त्याला वाटतं मी देशाचे फार मोठं काम करतोय काही नाही झूठ माणूस आहे आमच्या भरोश्यावर खासदार झाला म्हणून दोन पोलीस मागे आहे ज्या दिवशी खासदारकी संपेल तर एक बी पोलीस दिसणार नाही सीसीआयचे केंद्र कमी असल्यामुळे पण शेतकऱ्यांचे हाल होत आहे त्यामुळे सीसीआयचे केंद्र वाढवण्याकरता कालच कलेक्टरला आदेश दिलेले संभाजीनगरशी मी आता या ठिकाणी बोलणार आहोत की जास्तीत जास्त चे केंद्र वाढवे मॉस्चर्स पाहिल्यावरच सीसीआय कापूस खरेदी करत असतो त्यामुळे काही ठिकाणी ह्या अडचणी येत आपण जे सांगताय ते सत्य आहे पण आता त्याच्यावर मार्ग हाच आहे की शेतकऱ्यांनी जो कापूस आहे तो कमी मॉश्चरचा कसा आणता येईल त्या पद्धतीने या पैसे विचार केला पाहिजे आणि मला तरी असं वाटतं की ज्या लांब रांगा आहेत शेतकऱ्यांच्या त्या जर थांबवायच्या असतील तर सीसीआय केंद्र जास्त उभे केले पाहिजे त्याचा प्रयत्न मी करतो सुट्टी जरी असली आणि केंद्र जर वाढले आता समजून घ्या एक केंद्र धरंगावला आहे तर तिथे शंभर ट्रक जर मोजल्या गेल्या दोन तीन के केंद्र आपण तिथे केले तर सुट्टी जरी असली तर तो ब्लॅक लॉक भरून निघेल केंद्र वाढणे हाच पर्याय